रामकृष्ण हरी. आज माऊलींची संजीवन समाधीचा उत्सव आहे आणि त्यानिमित्त मलाही थोडंसं वाटलं की आपणही माऊलींबद्दल दोन शब्द बोलावेत. तसं तर आपण खूप लहान आहोत त्यांच्या पुढे, पण एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी मुक्ताई आणि माऊलींचं जे नातं आहे ते नातं थोडक्यात व्यक्त करते. ज्या वेळेस या निष्ठुर जगामध्ये माऊलींना खूप लोकांनी त्रास दिला, त्यावेळेस माऊली या जगाला कंटाळले, त्यांना जीवन नको नकोसं झालं. त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं की या जगाला माझं तोंड दाखवायचं नाही आणि मीही या जगाचं तोंड पाहणार नाही, म्हणून रागावून, कंटाळून, म्हणजे अगदी निराश होऊन त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं की नाही, मला या जगात जगायचंच नाही, अशा या निष्ठुर जगामध्ये मला वावरायचंच नाही, म्हणून त्यांनी खोलीचं दार बंद करून घेतलं. अशा वेळेस पाठीशी कोण असतं तर आपली भावंड, त्यातलीच त्यांची छोटी मुक्ताई दादाला म्हणजे असं रडवेलं होऊन समजावते. त्या ओव्या ताटी उघडा ज्ञानेश्वरी या ओव्या मी सांगते तुम्हाला थोडक्यात. छोट्या मुक्ताईने ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा या अभंगावर रचलेल्या ओव्या मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. चिंता क्रोध मागे ओ सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ना कोणी हो संत महात्मा, ना कोणी हो चोर दुरात्मा, सारे जीव एक जीवात्मा, सर्वोच्च परी तो परमात्मा. ब्रह्मांडीचा खेळ निराळा, ज्ञानयोगी तुम्ही विराळा. चढवू नका तुम्ही तुमचा पारा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा. खापर देता इथे न कोणी, पाठीवर मांडे भाजूनी. विसाजी पंता दिले पटवूनी, दाखविला चमत्कार प्रभूंनी. पत्रावळीतुनी उष्ट खाऊनी, भक्ती मार्गी स्वीकारुनी. केला भक्त त्या सावकारा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा.
नामदेवाचं मडकं रे कच्च, म्हणे विठोबा ज्ञानोबा उच्च. रेड्याच्या मुखातून वेद, म्हणून खुलला रे भेद. निशब्द झाले ज्ञानी पुनश्च, ज्ञानोबा तुम्ही हो सर्वोच्च. बुडत्याला तुमचाच किनारा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा. तुम्ही जगाला मार्ग द्यावे, ज्ञानेश्वरीतून बोध करावे. योग ध्यान सरल करावे, जनमना जगणे शिकवावे. निवृत्ती अन सोपान मुक्ताई, ज्ञानोबा तुमची ही पुण्याई. चिंता क्रोध मागे ओसारा, ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा. म्हणजे अगदी विनवणी साध्या सोप्या भाषेमध्ये माऊली, ज्ञानोबा माऊली, तुम्ही तुमचा पारा चढवू नका. हे जग तुम्हाला सर्वोच्च स्थानी मानते. तुमचं ज्ञान अगाध आहे, तुम्ही राग येऊन देऊ नका. तर ताटी उघडा, ह्या भावंडांसाठी ताटी उघडा ओ ज्ञानेश्वरा, असं केविलवाणं आणि खूप प्रेमानं तिने माऊलींसाठी हे ताटी उघडा ज्ञानेश्वरीच्या ओव्या गायल्या. हे ओव्या ऐकून ज्ञानेश्वरांना गदगदून आलं आणि त्यांनी दार उघडलं. दार उघडलं, दार उघडलं, तेच आपल्या सर्वांसाठी खुलं करून दिलं. तेच म्हणजे हे आत्ताचं पसायदान. या पसायदानामधूनच आपल्याला त्यांनी कसं जगायचं, कसं वागायचं, त्याचप्रमाणे पूर्ण जगाला शिकवण्यासाठी किंवा त्यातून ज्ञान घेण्यासाठी आपल्याला हे पसायदानाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे.